नमस्कार, तुम्ही पाहताय लोकाशा टीव्ही, मी आप्पासाहेब मोहरकर. बातमी आहे एका आंदोलनाची. गेवराई पंचायत समिती कार्यालयामध्ये लिपिक संवर्गातील कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून असहकार आंदोलन केलं. या कर्मचाऱ्यांची मागणी आहे की चौथ्या वेतन आयोग श्रेणीतील तफावत दूर करून नवीन वेतन आयोग श्रेणी लागू करावी, अशी मागणी यावेळी या कर्मचाऱ्यांनी केली आहे. नेमकं या कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन का केलं हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी विनोद पवळे यांनी.
आमच्या बऱ्याच मागण्या आहेत, ते आम्ही यापूर्वी शासनापर्यंत पोहोचण्याचं काम आमच्या राज्य अध्यक्ष डहाळे साहेब यांनी बऱ्यापैकी केलेलं आहे यापूर्वी पण तरीसुद्धा आम्हाला काही प्रतिसाद न मिळाल्यामुळं आम्ही आमचं हे आंदोलन आजपासून सुरू करतो आहे. सध्या आमचं असहकार आंदोलन आहे आणि हे आंदोलन आमचं 22 तारखेपर्यंत चालणार आहे. म्हणजे ऑफिसमध्ये फक्त येऊन आम्ही काळ्या फिती लावून बसणार. ते पूर्ण कार्यक्रम आम्ही असा नियोजित केलेला आहे की 16 ते 17 म्हणजे 2 दिवस आम्ही कार्यालयात येणार, स्वाक्षरी वगैरे करणार, काळ्या फिती लावून आम्ही कार्यालयामध्ये फक्त बसून राहणार. आणि 18 तारखेला मग त्याच मागण्यासंदर्भात आम्ही प्रमुख मागण्या म्हणजे आमच्या अशा आहेत की चौथ्या वेतन आयोगापासून आम्हाला म्हणजे क्लरिकल जॉबचे जे आम्ही कर्मचारी लोक आहेत यांना वंचित ठेवण्यात आलेलं आहे.
काय प्रमुख मागण्या काय आहेत आपल्या?
जे आमच्यासोबतचे जे स्केलमध्ये आहे म्हणजे समकक्ष होते त्यांना आमच्यापेक्षा जास्त वाढीव वेतन आत्तापर्यंत दिले शासनाने. फक्त आम्हालाच म्हणजे ज्युनियर क्लर्क, सिनियर क्लर्क यांना आत्तापर्यंत कसल्याही आमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही.
हे आंदोलन सर्वत्र आहे का फक्त आता आपण गेवराईसाठी करतो आहोत?
नाही, हे आंदोलन जवळपास महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच आहे, जिल्हा स्तरावर पण चालू झालेलं आहे आजपासून.
या आंदोलनात आपल्या मागण्या मान्य न झाल्यास आपण पुढचं काय पाऊल उचलणार आहात?
आम्ही 22 तारखेपर्यंत सध्या तरी असहकार आंदोलन ठेवलेलं आहे आणि 23 तारखेपासून काम बंद, पूर्णपणे काम बंद आंदोलन करणार आहोत.
दुसरी मागणी आमची अशी आहे की आमचा पदोन्नतीचे स्तर कमी करणे, जुनी पेन्शन जी 2005पासून सर्व कर्मचाऱ्यांना बंद करण्यात आलेली आहे ती पेन्शन लागू करणे आणि जुन्या पद्धतीच्या रजा नियम आम्हाला त्या लागू कराव्या. एवढ्या संघटने म्हणजे एवढ्या मागण्यांसाठी आम्ही गेल्या 14 ऑक्टोबर, 14 आणि 15 ऑक्टोबरला मुंबईला अधिवेशन केलं. त्या ठिकाणी आम्हाला फक्त केवळ करतो ठेवतो अशा प्रकारचं आश्वासन मिळालं आणि पदोन्नतीचा स्तर कमी करण्याबाबत आमच्या फाईलवर स्वाक्षरी झाली, परंतु वेतन स्तर जो आहे त्याबाबत आम्हाला काहीही कुठल्याही प्रकारचं आश्वासन शासनाकडून अद्यापही मिळालं नाही.